SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या रहिवासी परिसरात चक्क घरात बिबट्याचा वावर, घटना CCTVमध्ये कैद. सविस्तर वृत्त असे: श्री निवृत्ती भीमाजी जाधव, राहणार तिरडशेत, नागरेमळा, बालाजी पार्कजवळ काल रात्रीच्या सुमारास बिबट्याने घरात प्रवेश केल्याने एकच खळबळ उडाली आहे. या परिसरात वारंवार होणाऱ्या या बिबट्याच्या आगमनाने नागरिक त्रस्त झाले आहेत. यावेळी बोलताना स्थानिक नागरिकांनी अधिक माहिती देत घटना सांगितली व वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली आहे.
काल सायंकाळी 10:30 वाजता आमच्या या घराच्या कंपाऊंडमध्ये बिबट्या आला होता. त्यांनी आमच्या पाळीव कुत्र्यावरती हल्ला केलेला आहे. यात कुत्र्याला कोणती गंभीर इजापत झालेली नाही आहे. कुत्रा वाचलेला आहे. आणि वारंवार या ठिकाणी तिरड शेत असेल, कन्हैयानगरी असेल, महादेवनगरी असेल, या एरियात या बिबट्याचा वारंवार चालू आहे इथे येण्याचं काम. तर आमची सगळ्यांची ही मागणी आहे की या एरियामध्ये 2 पिंजरे वन विभागाकडून लावण्यात यावे. या ठिकाणी आज मोठा अनर्थ टळला आहे. या ठिकाणी एखादा माणूस असता तर त्याला गंभीर दुखापत झाली असती. या तिरड शेतच्या एरियामध्ये रोज सकाळ संध्याकाळ 200 लोक मॉर्निंग वॉक, इव्हिनिंग वॉकसाठी येत असतात. या लोकांनाही यापुढे काही इजा होईल, त्यामुळे वन विभागाने लवकरात लवकर या ठिकाणी पिंजरा लावावा अशी आमची मागणी.
संजय महादू गामणे.
काय प्रकार झाला होता?
प्रकार असा झाला की आता पहिले हे मुके प्राणी जंगली रानामध्ये राहायचे वस्तीला, आणि पण आता मानवी वस्तीमध्ये यांचा प्रवेश व्हायला लागला आहे. तरी वन विभागाने लवकरात लवकर येऊन या बिबट्यांचा बंदोबस्त करावा.
सदरचा बिबट्या हा CCTVमध्ये कैद झाला असून लवकरात लवकर वन विभागाने पिंजरा लावावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनीला डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.